आज आपण इथे ना अळीव लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. याला हलीम असंही म्हणतात. अळीव लाडूचे अनेक फायदे आहेत, जसं की अळीव लाडू हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यास मदत करतात, सांधेदुखीमध्ये आराम देतात आणि वजन नियंत्रित करण्यात सुद्धा मदत करतात. हे लाडू लोह, कॅल्शियम, फायबर आणि अँटीऑक्सिडंटने समृद्ध असतात, ज्यामुळे ते हिवाळ्यासाठी एक पौष्टिक पदार्थ ठरतात. अळीव लाडू हा एक पारंपरिक पदार्थ आहे असंही म्हटलं तरी चालेल. म्हणूनच आज आपण आहे ना खास थंडीसाठी अळीवाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अळीव लाडू बनवण्यासाठी आधी इथं साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना मी इथं अर्धी वाटी अळीव घेतलेला आहे. याला हलीम असंही म्हटलं जातं, जसं मी आधीही सांगितलं. आणि हे ना असे तांबूस रंगाचे असतात, इझिली कोणत्याही ग्रोसरी शॉपमध्ये अवेलेबल होतात. त्याचबरोबर आहे ना इथं मी 2 कप गूळ घेतलेला आहे. गूळ इथं मी किसून घेतलेला आहे. 2 कप इथे मी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, वेलची पावडर आणि सुंठ पावडर घेतलेली आहे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता सुरुवातीला आहे ना अळीव लाडू बनवण्यासाठी आपण हे जे अर्धी वाटी अळीव आहे ना हे एका डब्यात घेणार आहोत आणि त्यामध्ये ना साधारणतः अर्धी वाटीचे ना आपण नारळाचं पाणी ऍड करणार आहोत. तर जो नारळ मी खाऊन घेतला होता ना त्याच नारळातलं हे पाणी आहे. जर तुमच्याकडे पाणी अवेलेबल आहे तर तुम्ही दुसरं नारळ आणून त्याचं सेपरेट पाणी काढून घेऊ शकता. आता आहे ना हे अळीव जे आहेत ना हे आपल्याला नारळाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत साधारणतः आहे ना एक 4 ते 5 तास. तर नारळाचं पाणी सगळं छान मिक्स करणार आहे. मला इथं थोडंसं पाणी अजून कमी वाटलं म्हणून मी अजून 1-2 चमचे पाणी यात ऍड केलेलं आहे. आणि बघा छान असं हे अळीव आहे ना आपण पाण्यात भिजत ठेवणार आहोत. नारळाच्या पाण्यात आपण हे भिजत ठेवणार आहोत. आता इथे ना झाकण लावून ठेवून देऊया, साधारणतः एक 4 तासांनंतर चेक करूया. तर हे बघा इथे हे 4 तास झालेले आहेत आणि अळीव बघा छान भिजलेले आहेत. भिजल्यानंतर आहे ना ते हलकेसे चिकट होतात. तर हे बघा तुम्हाला इथे दिसतच असेल हे असे चिकट होतात. आता आहे ना याचे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी हे अळीव एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. त्याचबरोबर आहे ना इथं मी यात ऍड करणार आहे गूळ. गूळ इथं किसून घ्यायचा आहे म्हणजे तो पटकन यामध्ये छान मिक्स होतो. येस, आता गूळ ऍड केल्यानंतर आहे ना यातच मी ओल्या नारळाचा चव ऍड करणार आहे. तर ओल्या नारळाचा चव जवळजवळ आहे ना 2 ते 2.5 वाट्या आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे बघा ओल्या नारळाचा चव घातल्यानंतर आहे ना सगळं एकदा आहे ना चमच्याने छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला हे असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आहे ना आपण हे एका मोठ्या भांड्यात ट्रान्सफर करणार आहोत, कारण आपल्याला हे मिश्रण आहे ना थोडंसं गॅसवरती परतून घ्यायचं आहे. तर आता इथे कढईमध्ये ना मी सुरुवातीला 2 चमचे साजूक तूप ॲड केलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही कढई चांगली गरम करून घ्यायची आहे. तूप चांगलं तापल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे आणि मंद गॅसवरती ना आपल्याला जे अळीवाचं आपण मिश्रण बनवलेलं होतं ना ते ॲड करायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला यावर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, सुरुवातीला आहे ना एक 2-3 मिनिटं आपण हे असं छान परतून घेणार आहोत. यातला गूळ संपूर्णपणे विरघळला गेला पाहिजे, त्यासाठी आपण हे सगळं प्रोसिजर करत आहोत. आता आहे ना 2-3 मिनिटं छान परतून घेतल्यानंतर मी काय करणार आहे की हे जे मिश्रण आहे ना हे 5 मिनिटं आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे गूळ आहे ना यात संपूर्णपणे विरघळेल. एक 5 मिनिटांनंतर आपण चेक करूया. तर इथे ना 5 मिनिट झालेले आहेत आणि हे पहा, तुम्ही बघू शकता गूळ छान विरघळलेला आहे आणि गुळाचं आहे ना छान पाणी झालेलं आहे. तर मघाशी जसं मिश्रण घट्ट होतं ना तसं आता ते घट्ट नाही राहिलेलं, छान पातळ असं झालेलं आहे. हे बघा, आता आपल्याला ना हे पाणी संपूर्णपणे आटवून घ्यायचं आहे, म्हणजे ना हे जे मिश्रण आहे ना हे घट्ट झालं पाहिजे. हळूहळू जसं जसं आपण परतत जाऊ ना हे मिश्रण छान घट्ट होणार आहे. तर हे बघा, अजून एक 2-3 मिनिटांनी तुम्ही बघू शकता हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता या स्टेजला आहे ना इथं मी यामध्ये ॲड करणार आहे वेलची पावडर आणि सुंठ पावडर. तुम्हाला जर ड्रायफ्रुट्स आवडत असतील तर तुम्ही यात ड्रायफ्रुट्सही तळून घालू शकता, पण अळीवाच्या लाडूमध्ये ना ड्रायफ्रुट्स नसतात, त्यामुळे मी इथं ड्रायफ्रुट्स घातले नाही. पण हल्ली आता बरेच जण याच्यात ड्रायफ्रुट्स सुद्धा घालतात, तुम्ही ड्रायफ्रुट्सही घालू शकता. आणि सुंठ पावडर आणि वेलची पावडर मात्र विसरायची नाही. त्याशिवाय अळीवाचे लाडू आहे ना नेहमी अपूर्णच वाटतात मला. तर हे बघा, आता हे सुंठ पावडर आणि वेलची पावडर छान मिक्स करून आहे ना हे मिश्रण छान आपल्याला हे घट्ट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथं छान घट्ट झालेलं आहे. हळूहळू जसं जसं मी परतत गेले ना तसं तसं ते मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. आता या स्टेजला आहे ना गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे आणि हे सगळं मिश्रण आहे ना आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटामध्ये काढल्यानंतर आहे ना चमच्याने मी हे सगळं मिश्रण स्प्रेड करून घेणार आहे आणि संपूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर अळीव आहे ना हे केसांसाठी सुद्धा खाल्ले जातात, केसांचंही सौंदर्य वाढतं आणि केस गळणं बऱ्यापैकी कमी होतं, म्हणून तुम्ही या थंडीत हे अळीवाचे लाडू नक्की ट्राय करा. तर इथे बघा, इथे हे मिश्रण संपूर्णपणे थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर आहे ना मी अगदी छोट्या छोट्या साईजचे याचे लाडू वळून घेणार आहेत. तर तुम्हाला कोणत्या साईजचे लाडू हवे आहेत त्या हिशोबाने तुम्ही साईज कमी जास्त करू शकता, पण अळीवाचे लाडू जनरली हे अगदी छोटे छोटे असतात. एवढा एक छोटासा लाडू खाल्ला ना तर आपल्याला याचे भरपूर फायदे मिळतात. त्यामुळे ना या थंडीमध्ये ह्या अळीवाचे लाडू तुम्ही नक्की करा, अनेक फायदे मिळतात. आणि थंडीच्या दिवसात आहे ना हे खूप फायदेशीर आहे, कारण अळीव आहे ना उष्ण असतात, म्हणून आहे ना हे फक्त थंडीतच खाल्ले जातात, इतर वेळी हे खाऊ नका, थंडीतच खावा. याचे भरपूर फायदे तुमच्या शरीराला मिळतील. तर अशा पद्धतीने ना इथे एक एक मी लाडू सगळे करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता काय सुरेख दिसतात. जेवढे हे सुंदर दिसतात ना तेवढेच चवीला खूप छान लागतात. मला स्पेशली अळीवाचा लाडू खूप आवडतो, त्याच्यामुळे मला ते छान वाटतात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ना ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचे काही सजेशन असेल तर तेही कळवा. आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा. आणि पुन्हा एकदा आहे ना अशाच वेगवेगळ्या आणि पारंपरिक रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.